नाही कुणाच्या बापाच्या. अरे ठेवी आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. महालक्ष्मी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. महालक्ष्मी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
आटपाडी तालुक्यातील दिघंची येथील महालक्ष्मी पतसंस्थेच्या ठेवीदारांचा संताप उसळला आहे. चार कोटीच्या ठेवी अडकून पडल्या आणि संचालक मंडळाच्या चुका उघड होताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आज आटपाडीत ठेवीदारांचा आक्रमक मोर्चा निघाला. ठेवी आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या, संचालक मंडळाचे करायचे काय, खाली मुंड वर पाय, महेश भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणांनी आटपाडी शहर दणाणून गेलं. मोर्चाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलं. त्यांनी ठणकावलं, अध्यक्षांची मालमत्ता विकून ठेवी परत द्या, नाहीतर ठेवीदार स्वतः कब्जा करतील. ग्राहक न्यायालयात आम्ही दाद मागू आणि अध्यक्ष सचिव तुरुंगात जातील. दुय्यम निबंधक सो सुषमा शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस कर्जदाराच्या मालमत्तावर जप्तीची कारवाई लवकरच होणार असून आणखी पंचवीस जप्तीच्या प्रक्रियेत आहेत. लेखापरीक्षक उमेश चोपदार यांनीही पंधरा दिवसात चाचणी लेखापरीक्षण अहवाल सादर करण्याचे आश्वासन दिले. पण तरीही ठेवीदारांचा आक्रोश थांबलेला नाही. महेश खराडे यांनी थेट सवाल केला, तीन महिने झाले अध्यक्षांच्या घरावर मोर्चा काढूनही एक रुपया वसूल नाही. सहकार विभाग काय करतंय? ठेवीदारांना पै पै करून ठेवलेले पैसे कुठे गेले? या आक्रमक मोर्चामध्ये विजय माने, पांडुरंग शेरकर, मधुकर मोरे, प्रकाश भोसले, विजय यादव, निवृत्ती औंधकर, मारुती भोसले, नवनाथ लोखंडे, गणपती शिंदे, निशिकांत पोद्दार, उत्तम चंदन शिवे यांच्यासह मोठ्या संख्येने ठेवीदार सहभागी झाले. ठेवीदारांचे रक्त घाम गिळून जमा केलेले चार कोटी रुपये अडकले. स्वाभिमानीच्या घोषणांनी आज आटपाडी दणाणले. पण ठेवीदारांच्या न्यायासाठी सरकार आणि सहकार विभाग खरोखर किती झटतात याकडे आता सर्वांचे डोळे लागले आहेत.